हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? आणि आज बघा आम्ही मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी निघालो आहे. एन्जॉय म्हणजे तुम्हा सगळ्यांना सांगेल की रियुनियन पार्टी आहे आणि मस्तपैकी धमाल धमाल धमाल. आणि सचिन माझ्याबरोबर निघाला आहे. बघा आम्ही ठाण्यामधून पहिल्यांदा सुरुवात केली त्यावेळेला हायवेवरून एकदम खुश होतो आज, कारण अ, भरपूर दिवसानंतर सगळे मित्र भेटणार आणि पोचल्यानंतर बघा धमाल कशी झालेली आहे तिकडे. तुम्हा सगळ्यांना सांगेल की काही प्रकारचं काही ठिकाणी मला शूट नाही घेता आलं, पण अ, बऱ्याच ठिकाणी छान पद्धतीने आम्ही शूट घेतलं आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल की फुल एकदम एन्जॉय झालेला आहे, फुल मजा आलेली आहे सर्व गोष्टींची. आणि हे बघा कसं एन्जॉयमेंट पार्टी चालल्यासारखे समोसा पार्टी चाललेली आहे सध्या. नंतर मग हळूहळू हळूहळू एक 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 बाकीच्याही गोष्टी चालू होणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना सांगेल की धमाल आणि धमाल येणार आहे आज, कारण दिवस आमचा असाच जाणार आहे फुल एकदम खुशीमध्ये. कारण ज्या पद्धतीने म्हणतात ना की सर्व मुलं मुली एकत्र ह्यावेळेला असं झालं की मुलं कमी झाली आणि मुलींची संख्या जास्त वाढलेली आहे. कारण अ, ह्याच्या अगोदर मुलं जास्त असायची, पण आता अ, मुलींची संख्या वाढलेली आहे, कारण मुलं कामावरती असतील, इकडे तिकडे बाकीचे काम वगैरे असतील.
माझं नाव अ, स्वाती रामचंद्र देशमुख.
बोला.
मी माझं सगळ्याला माहिती आहे.
अगोदरच आणि आता.
जिथं राहतोय ना ती सांगा. सध्या आपण इथलं आहे, इथलं सांगा फक्त. स्वाती विष्णू काटकर. आता मी अ, स्वाती रामचंद्र देशमुख, कळंबोली.
वैजयंत विठ्ठल मोहिते, उज्ज्वला पोपट नलवडे, कामोठे.
तुझा बाप.
आशा प्रकाश फडतरे, भांडूप.
सुवर्णा पवार.
नाव चेंज झालं ना आता, त्याच्यामुळे जराशी
अरे मला ऐकायला झालं नाही तुमच्या दोघींचं काय.
अरे जरा मोठ्यानं एक एक समोसा खाल्लाय तसा तर आवाज येऊ द्या.
परत सांगा, परत आणि आत्ताच आशा प्रकाश फडतरे, भांडूप.
एक एक समोसा खाल्लाय. आशा
आशा प्रकाश फडतरे, भांडूप.
हा पाहिजे.
पाहिजे ती वैजयंता. जे गा- गावातले ते ओळखतील ना.
खोकला राहते. त्याला शांता सूर्यवंशी बोला पुढं.
झालं ना, सांगितलंच का आता?
शांता.
उषा नारायण काटकर, उषा विकास जाधव, कामोठे. सुनीता शंकर काटकर, भांडूप.
माझं माहिती
माझं पण माहिती. सुनीता.
तुला शाळेत इंग्लिश नाही.
पल्लवी.
रियाना, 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 रियाना.
रिहाना छगन तांबोळी, आत्ताच रिहाना दस्तगीर आतार, गोरेगाव.
बस. पल्लवी पल्लवी प्रभाकर इनामदार, आत्ताच गौरी अमोल देशपांडे, राहणार डोंबिवली.
योगिता नामदेव सुळे.
माझी शाळा घेतली.
योगिता आनंद दुसगुडे, कल्याण.
नाही, मला कोण म्हणजे अंबरनाथला.
नाव सांग, तुझं तर बदललं नसेल.
एक काम कर रा- ए ए ए बरं जाऊ दे जाऊ दे, तुला नाव नसेल सांगायचं नको सांगू, उकाना घे. का आता का?
मग नाव घे.
म्हणजे त्याला काय म्हणायचं, बायकोचं नाव सांग का?
बदललेलं सांगू आता?
अरे बदललेलं सांग की.
शांत शांत राहा.
वस्ताद जिजाबा कटरे. मी राहायला खारघरला आहे. पहिलं मी मा- मानावडीला राहायचो मामाच्या गावी, पण माझं मूळ गाव आहे पाचवड कटरेवाडी, खटाव तालुक्यात.
आणि सध्या सरपंच आहे तिकडचे.
असं काही नाही.
पुढे घे आता, बोला
बोल की आता.
बोल की.
काय बोल?
अरे नाव सांग तर काय, तुला बायको नाव थोडी घ्यायला लावले.
अश्विनी.
हा? अरे पुढं बघून बोल, कॅमेरा माझ्याकडे बघून बोल.
ऐकायला चिन्ह झाले, बोला की
अरे बोल ना, अश्विनी बोल की आता.
अरे तुझं नाव ऐकायलाच नाही आलं.
अरे बायकोचं नाव घे म्हणलं तर मी म्हणलं अश्विनी सांगितलं.
ए बायका खरंच नावच बघायला पाहिजे होतं, हे बरोबर आहे नाव हे म्हणल्यानंतर.
हिरोजी राजाराम कारंडे, मी राहणार सुरत सध्या.
मूळचा पत्ता?
मूळचा ॲट कारंडेवाडी, पोस्ट कुकडा, तालुका माण, जिल्हा सातारा. शूटिंगच करतो. सचिन दिडवार, ठाणे. तालुका माण, जिल्हा सातारा.
रवींद्र बबन काटकर, नरवणे काम.
असं की तुमचं टोपण नाव आहे, सोनू म्हणून काय?
संतोष भोसले, शिवाजीनगर, मुक्काम मानपूर, मुंबई.
आनंद लक्ष्मण सूर्यवंशी, मस्करवाडी, सध्या राहणार कल्याण.
सचिन राहिले.
आता
मी सचिन काटकर, कुकुरवाड, आता राहतो बेलापूर.
माझ्या रेस्टॉरंटचं पण गेल्या वेळेस एक मित्र आलेला ना कर्जतला, असंच टेम्पो आलाच होता गाडी, त्यांनी रातोरात गाडी तिची खाली गेली आणि सकाळी मग ते ह्याला गेले. कुठं
आमच्या गाड्या वेगळे.
अरे तसलाच होता.
म्हणजे रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे. म्हणजे मी अं, घर घर फ्लॅट विकायचा माझं काम आहे. मला दोन मुले आहेत छोटीशी. माझी मुलगी आता फर्स्टला जाईल, मुलगा छोटासा तीन वर्षाचा आता जस्ट चालला आहे आणि चाललंय बरं आहे. Thank you.
Next.
मी मी सगळ्यांना म्हणून तर पहिलं बघितलं की नक्की कोण काय बोलतंय.
नेक्स्ट.
सरळ परत लाईन येणार आहे आता, सगळंच्या सगळं परत सगळ्यांनी सांगायचं आहे मुलं.
प्रेसमध्ये मला एक मुलगा आहे, आठवीमध्ये आहे आणि बायको आपल्या घरी धुणं भांडे आहे.
अरे भाई, हाऊस वाईफ तरी बोलायचं होतं यार.
नाही, नाही, बरोबर आहे. मॉडर्न होतंय, नको.
ए, बरोबर.
चोवीस तास असतात.
धन्यवाद.
नाही नाही नाही, झालं नाही अजून, चांगलं आहे. बाकी आहे.
ऑन ड्युटीच आहे ती.
मग मी महिला मंडळ मधली कमिटी मेंबर आहे मी, ते पण रजिस्टर महिला मंडळ आहे.
काय बोलायचं असते का?
महिलांबद्दल मला नाही आवडत बोललेलं.
पल्लवी. ते लोक बोलले नाही की नंतर विचार. त्यांचं पहिले ऐकून घे, नंतर परत बाकीचे.
माझं नाव आनंद लक्ष्मण सूर्यवंशी. मी सध्या राहतो कल्याणला. मी जॉबसाठी वरळीमध्ये आहे. मी टोयोटा कंपनी ॲज अ सर्व्हिस ॲडवायझर म्हणून काम करतो. समथिंग सिक्स्टीन इयर्स माझा एक्सपिरियन्स आहे. जर कोणाला नवीन जुन्या गाड्या खरेदी करायच्या असतील, काही तुम्हाला सजेशन हवे असेल तर ते एनी टाईम मला कॉल करू शकता. मला दोन मुली आहेत. माझी मोठी मुलगी थर्ड स्टँडर्डला आहे, सेकंड सेकंड नंबर मुलगी आहे ते आता जस्ट ज्युनियर के जीला आहे आणि माझी वाईफ हाऊसवाईफ आहे आणि ते घरी बसून पण ऑनलाईन बिझनेस करते.
मी सचिन काटकर, राहतो बेलापूरला. मी छोटं मोठं शेअर मार्केटचं वगैरे हे करतो आणि मी घरूनच काम करतो शक्यतो. माझी मिसेस मुंबई पोलीसमध्ये आहे.
सचिन दिडवाळ, टॅक्सी टॅक्सी चालवतो आणि मिसेस घरकाम घरीच असतात.
टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे, ते पण सांग रे व्यवस्थित सांग. टॅक्सी चालवतो नाही.
एम एस टूर्स अँड ट्रॅव्हलचा आहे बिझनेस आणि तीन मुली आहेत मला, आठवी, तिसरी, पाचवी.
हम्म.
सांगायचं
प्रश्नच नाही, उगाच मोबाईल घेऊन उभा आहे का मग?
सगळं सांगा, पाठचा इतिहास पण सांग जरा, कळू दे सगळ्यांना.
माझं नाव रवींद्र बाबू काटकर. मी माजी सैनिक आहे आणि आता I C I C I बँकेमध्ये मी काम करतो मुंबईमध्ये. अं, मला दोन मुलं आहेत. अं, मोठा मुलगा नववीला आहे आणि छोटा मुलगा चौथीला आहे. आणि मिसेस घरीच असतात, हाऊसवाईफ.
झालं, संपलं.
मी संतोष जयसिंग भोसले, अ, जॉ- क्रोडामध्ये जॉबला आहे. मी राहायला मानपूरला आहे. दोन मुलं आहेत, एक सहावीला आहे, एक तिसरीला आहे.
काय करते?
नाही, नाही.
मिसेस मिसिंग काम.
हाऊस वाईफ आहे.
मिसिंग काम.
हा, मशीन काम.
आणि आणि बाकी सगळं करू नाही करू, पण सकाळी चार ते सहाच्या दरम्यान रोज गुड मॉर्निंगचा मेसेज आणि
नऊला.
तेवढे मेसेज मात्र डेलीचे आहे.
बोल तुझा.
आणि हा अ, म्हणतात ना की संतोषचा हा जो कॉन्फिडन्स आहे तो खूप चांगला आहे की जेणेकरून सगळ्यांना जागृत करतोय.
आणि संध्याकाळी पण लवकर गुड नाईटचे मॅसेज येतो झोपा आता म्हणजे.
सकाळी लवकर उठण्यासाठी. रिटर्न माहिती तुझी.
पाचला उठावं.
मी बोलू?
बोल बोल.
अ, मी Kiran Karande. अ, मी अ, राहायला ठाण्याला आहे. अ, माझी मोठी मुलगी आहे ती फोर्थला आहे आणि छोटी मुलगी आहे ती फर्स्टला आहे. आणि जवळपास अजून कोणी व्हिडिओ बघितले नसेल तर त्यांनी बघून घ्या. माझ्या मुली पण माझ्यावर काम करतायत, माझी मिसेस देखील काम करते, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना इंट्रोडक्शन त्याचं होईल. आणि मी जॉबला I I टीमध्ये आता सध्या आहे.
बोर्डामध्ये आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की याच्या अगोदर माझं ऑफिस वगैरे होतं, बिझनेस होता माझा, पण ते देखील काही प्रॉब्लेममुळे मला बंद करावं लागलं. पण जे काय करतोय त्याच्यामध्ये मी माझी वाटचाल कंटिन्यू चालू ठेवली आहे आणि चांगल्या पद्धतीने चाललं आहे. आता तरी सध्या देवाच्या कृपेने चांगलं चाललं आहे. आणि म्हणतात ना की जे आतापर्यंत होत होतं त्या सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी बऱ्याच येत आहेत, तर त्या अडचणी तुम्ही सगळ्यांना तर बरेच गेल्या वर्षीपासून तर बऱ्याच जणांनी बघितलं की अडचणी आहेतच आहेत. आता जवळपास सहा महिने आज मी घरामध्ये होतो आणि एवढ्या लांब म्हटलं तर मी आता फर्स्ट टाइम आलोय जवळपास सहा सात महिन्यानंतर, कारण एवढे दिवस घरातून बाहेर निघालो नव्हतो. अजून काय असेल तर सांगा, म्हणजे त्या हिशोबाने मी बोलेल पुढे.
चॅनलचं नाव सांग ना.
माझं नाव आणि चॅनलचं नाव गेल्या वर्षी गेल्या वर्षी चॅनलचं जे नाव होतं ना, एक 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 मिनिट, गेल्या वर्षी चॅनलचं जे नाव होतं ते वरती येत नव्हतं, पण यूट्यूबवरती Kiran Karande हे नाव तुम्ही कुठेही सर्च केलं कोणत्याही मोबाईलला तर ते तुम्हाला म्हणतात की फर्स्ट वरतीच येणार डायरेक्टली.
हे किती वेळा
शाळेत असताना शाळेत असताना कोणाचं म्हणतात ना की कोणाला कोणाशी बोलायला म्हणतात ना डेअरिंग पण व्हायचं नाही अशी परिस्थिती. आता सगळे
आम्ही व्हिडिओ ग्रुपवर टाकतो.
मुलं वगैरे
दोन मुलं आहेत, एक मोठा तेरावीला आहे, छोटा
उषा विकास जाधव. मला दोन मुलं आहेत. मुलगी सातवीला आहे आणि
गाव कोणतं?
माझं
जाधव इकडचं काटकर होतं ना?
जाधव साप हा, रहिमतपूर जवळ.
रहिमतपूर जवळ.
मी सुनीता शंकर काटकर. माझे मिस्टर रिक्षा चालवतात, मी टेलरिंगचं करते आणि मला दोन मुले आहेत. एक मोठ्या मुलाचं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झाले, छोटा मुलगा दहावीला.
माझे मिस्टर ड्रायव्हर आहे. माझे दोन मुलं आहेत, मुलगा आठवीला आहे, छोटा पाचवीला आहे. माझा पण
मी गौरी, कुठलं नाव सांगायचं? मी पल्लवी.
पल्लवी इनामदार हे सगळ्यांना माहिती.
हां, मी पल्लवी इनामदार. माझे मिस्टर इंजिनियर आहेत आणि मी स्वतः नर्स आहे आणि थेरपिस्टचा कोर्स केला.
मी मेडिकल योगा थेरपीचा आणि आम्ही नर्सेस प्रोव्हाइड करतो, म्हणजे bureau nursing through A N M, G N M ज्यांना असं गरज असते बेड रिडनना, त्यांना आम्ही नर्स प्रोव्हाइड करतो. मी आणि माझी मैत्रीण आम्ही सुरू केलं आहे, एक एजन्सीच काढली आहे. नर्सेस प्रोव्हाइड करतो आणि थेरपी देतो, म्हणजे फिजिओथेरपीसारखीच असते ते. हे दोन करते आणि साईड बाय साईड बाकीचे मी महिला मंडळ सोशल वर्क जास्त करते. महिला मंडळ आहे आमचं, त्यामध्ये ज्या अशा महिला असतात त्यांच्यासाठी आम्ही स्टॉल वगैरे लावतो. कमिटीत असल्यामुळं मग ती पण कामं करतो. आपली जी माधुरी नष्टी आहे, तिचं ते मुखवास वगैरे आहे, तर तिला पण मी भरपूर मदत केली आहे, तिचे पण प्रोडक्ट विकते.
मुखवास.
त्यानंतर माझं स्वतःचं पण एक यूट्यूबचं चॅनल आहे, त्यामध्ये पण मी थेरपीचं वगैरे पण सांगत असते आणि असं बरंच काही काही करते.
युट्यूब चॅनलचं युट्यूब चॅनलचं नाव सांग.
प्लस हाऊसवाईफ पण आहे. हा, माझं ॲस्ट्रॉलॉजी आणि ह्याचं थेरपीचे असे वेगवेगळे दोन आहेत, त्यामध्ये मी एक
युट्यूब चॅनलचं नाव सांगतो. नाही नाही, दोन्ही नाव सांग ना त्याच्यावर, व्हिडिओ मध्ये नाव सांग ना.
हा
तुझं नाव नाही, तुझं नाव नाही, तुझं नाव चॅनल आहे.
हो हो त्या असं ह्याचं चॅनल आहे ते ओम सर्व कार्येषु म्हणूनच आहे, असं सर्व कार्येषु सर्वदा, म्हणजे त्यामध्ये सगळंच येतं.
ते असू दे, ते आम्ही बघू. नाव पण तसंच आहे.
हो, तर त्याचे दोन दोन टू के सबस्क्रायबर आहेत, दोन हजार, आणि मॉनिटाईज पण होत आहे ते पण ते पण चालू आहे, म्हणजे ॲड वगैरे यायला लागलेत आता, तर बघू आता.
किती असू दे, काय प्रॉब्लेम होत आले काय?
पण मी एक एक टाइमपास म्हणून मी ते काढलेलं होतं. आणि ॲमेझॉन वरती पण माझे शॉप आहे ऑनलाईन, आम्ही असे विकतो प्रोडक्ट, ते मीच करते.
मुलगा
मुलगा नववीला आहे, सीबीएसई ला आहे.
मिस्टर
मिस्टर सांगितलं की इंजिनियर आहेत, ते बाहेर असतात.
सॉरी
योगिता आनंद मुरगुडे, मिस्टर कंपनीत कामाला आहे. एक मुलगा आहे, सिक्स्थला आहे.
पहिल्यापासून.
मी स्वाती रामचंद्र देशमुख. मिस्टर अ, माथाडी कामगार आहेत, plus auto rickshaw four wheeler वगैरे चालवतात. अ, म- माझी मुलगी अ, तेरावीला आहे आणि मुलगा अकरावीला आहे आणि मी how house wife आहे.
गाव
कळंबोलीमध्ये मी राहते.
गाव गाव
पाचवड.
एक तुझं सगळे गाव सांग, एकदा सगळे गाव सांग, सगळे गाव सांग तुझे.
पाचवड धरून सांगू सगळी गावं का? माझ्या गावाला काय करायचंय?
आणि ते आता मला म्हणते माझं वोटिंगला
स्वाती सरनेम काय म्हणले?
स्वाती रामचंद्र देशमुख.
नाव लाव तिथे.
देशमुख आहे. हा.
आणि नंतर झालेला आहे फोटोशूट चालू. बघा कशा पद्धतीने फोटोशूट होतोय. आता केक कटिंग करायचं आहे, कारण सेलिब्रेशन करायचं सगळं चाललं आहे सर्वांचं. आणि छान असं हे सेकंड इयर आम्ही जवळपास अ, म्हणतात ना की रियुनियनचं सक्सेस केलेलं आहे बऱ्याच. आणि जिथे आम्ही मगाशी बसलो होतो तिथे व्हिडिओ छान येत नव्हता, म्हणून सगळ्यांनी केक बाहेर आणलेला आहे, कारण तिथं फार अंधार दिसत होता सगळीकडे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की शेवटी तलावाच्या वरती म्हणतात ना की बाजूला कट्ट्यावरतीच कापायचा केक ठरलेला आहे. आणि धमाल सगळ्यांची म्हणतात ना की एकदम जबरदस्त, सगळे एकमेकांशी गप्पा मारतात वगैरे, सगळं चर्चा चालू आहेत. आणि शाळेतले विषय वगैरे सगळे तुम्ही तर ऐकलेलं तर तुम्हाला तर माहिती आहे की शाळेतल्या वि आठवणी ज्या असतात त्या फार गमतीशीर आणि मजेशीर असतात.
कोणत्या सरांचा कोणी किती मार खाल्ला, त्याचबरोबर ऐकत नव्हते किंवा शाळेमध्ये काही जमायचं नाही वगैरे, तर त्यावेळेला किती त्रास व्हायचा, या सगळ्या गोष्टींचे विषय भरमसाठ चालू आहेत. आणि त्याच वेळेला इथे बघा वस्तादने केकचं सगळं अरेंजमेंट केलेलं आहे. केक छान पद्धतीने कटिंग चालू आहे. आता थोड्या वेळाने केक कटिंग होईल आणि सगळेच्या सगळे कसे बाजूला बसलेत बघा, सगळेच्या सगळे बघतायत केककडे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे इकडे उभे राहा, तिकडे उभं राहा, तिकडे उभे राहा, असं करता करता सगळ्यांचं काही ना काहीतरी बोलणं चालू आहे. कोण म्हणतंय केकचा तरी फोटो काढा वगैरे, जरा एखादा फोटो आपल्या सेल्फीला असावा, आपल्या ग्रुपवरती असावा. आणि छान असं सगळ्यांच्या गप्पा रंगलेल्या आहेत. आणि आता घेतलेला आहे केक कटिंग करायला बघा, तुम्हाला सगळ्यांना सांगेल.
Hip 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 hip. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा सांगायला लागते सगळ्या. मग आता ते सगळं माझं त्यात पण आलं, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
एक फोटो काढ.
नवाज आहे
तर अशा पद्धतीने केक कटिंग झालेला आहे. आता केक कटिंग झाल्यानंतर सर्वांचं नियोजन चालू आहे. तलावाच्या भोवतीने राऊंड मारूया, तिकडे आपण गप्पा मारूया, हे करूया, ते करूया. कोणाचं म्हणणं म्हणजे माझं स्वतःचं पर्सनल तरी मत होतं की बाबा मी कुठे येणार नाही, तुमचं तुम्हाला कुठे जायचं तिकडे जावा, कारण मला काय चालता येणार नाही आहे. आणि बाकीचे पण बरेच जण म्हणत होते की नको नको तिकडे कशाला इकडे कशाला, करता करता सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. बराच वेळ त्यांची सर्वांची चर्चा झाल्याच्यानंतर सगळ्यांनी ठरवलं एकदा की चला आता आपण निघूया वगैरे. आणि त्याच्या अगोदर पहिला आता केक सगळ्यांनी खायचा विषय झाला. केक खाल्ल्यानंतर म्हणतात ना की तो डस्टबिनमध्ये वगैरे टाकलेला आहे पेपर वगैरे, त्याचा जो काय कागद होता तो बाजूचा. आणि नंतर मग सुखदेवनी एंट्री मारली त्याच्यामध्ये, सुखदेव काटकर मध्येच एंट्री मारली. सगळा जवळपास अर्धा प्रोग्राम आटोपल्यानंतर सुखदेव आलेला आहे तिकडे आणि सुखदेवनी त्याच्यामध्ये एंट्री मारली. तर छान बरं वाटलं खूप. सगळेच्या सगळे त्याला भेटले, सगळ्यांनी त्याला हातबीत मिळवले, मस्तपैकी गप्पा मारल्या की बाबा तू एवढा लेट का झालास वगैरे म्हणून. आणि छान असं नियोजन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मस्त वाटलं. आणि नंतर मग सगळ्यांनी ठरवलं की चला आता थोडंसं आपण सगळ्या रस्त्याने म्हणतात ना की थोडंसं चालूया, थोडं गप्पा मारत मारत सगळ्या तलावाच्या भोवतानी एक राऊंड मारूया, असं भोवती राऊंड मारूया असं सर्वांचं ठरलं होतं. आणि चला तर बघूया आता कसं काय आता सगळेजण राऊंड मारतायत. तर मला देखील फार बरं वाटत होतं. म्हटलं चला तुम्ही तुम्हाला जिथंपर्यंत जाता येईल तिथंपर्यंत जाऊया, मला काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण मी चालेल तर चालेल, नाही तर मग मला गाडी बाहेर होती, त्या गाडीमध्ये मी बसणार लगेचच. मा मी ठरवलं होतं अगोदरच, जोपर्यंत मला जमेल तोपर्यंत मी चालेल. तर निघालो बघा आम्ही सर्वजण आणि सगळेच्या सगळे कसे फिरतायत, सगळ्यांचं कसं चाललं आहे बघा. सगळेजण छान पद्धतीने मस्तपैकी राऊंड मारतायत, सगळे गप्पा सगळ्यांच्या चालू आहेत, सगळ्या शाळेच्याच गप्पा आहेत, तेच विषय, त्याच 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 गोष्टी. कारण शाळेचा विषय म्हणजे फार आवडीचा विषय असतो, सगळ्यांना माहिती आहे. लहानपण म्हणजे लहानपण असतं, कारण मित्रांच्या शिवाय लहानपण हे कोणाच्याही दुसऱ्या स दुसऱ्या कोणाच्याही संगती आपण जगू नाही शकत, लक्षात घ्या. कारण जे काही आपण बोलणार, जे काही आपण आपण बोलणार आणि समोरचं ऐकणार, तर तेही आपले मित्रच असतात. कारण दुसरं म्हणतात ना की कोण आपल्या विषयाला ऐकणार नाही आहे, सगळे बोर होतील मध्ये. तर बघा कशा पद्धतीने धमाल चाललेली आहे, सगळे गप्पा मारतायत, सगळ्यांचं मस्तपैकी एन्जॉयमेंट चालू आहे, बोलणं चालू आहे. मी देखील गप्पा मारत होतो. मी आता साऊंड म्यूट केला आणि नंतर मी स्वतः म्हणतात ना की वरून रेकॉर्डिंग केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की फार भरपूर धमाल चालू असतानाच म्हणतात ना की पुढे म्हणतात ना की त्या लोकांनी बंद केलेलं होतं गेट वगैरे. तर मी म्हटलं बरं झालं, उलट मला तरी जायला आता पुढे जायची काही गरज नाही आहे. आणि बाकीच्याही बऱ्याच जणांचं मत होतं की नको नको जायला, नको चालायला वगैरे, कुठे चालणार आपण वगैरे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की इथं हा लास्ट स्टॉप झालेला आहे बघा. मी सगळ्याच्या पुढे जाऊन थांबलो होतो. मला माहिती होतं की तिथे स्टॉप बंद झाला तो, तिथून पुढे जायला एंट्री वगैरे नव्हती. तर सगळेच्या सगळे मस्तपैकी गप्पा तिथं संपलेल्या आहेत. आणि हळूहळू हळूहळू सगळ्यांनी आता तिथं स्टॉप झाल्यानंतर विचार केला की आता काय करायचं काय करायचं. चला तर मग जाऊया मंडळी आता मस्तपैकी खाली आतमध्ये जाऊन म्हणतात ना की तलावाच्या बाजूला वगैरे बसूया, तिकडेच थोड्याशा गप्पा वगैरे मारूया, असं प्रत्येका सर्वांनी ठरवलं. आणि मग तिकडेच आम्ही बाजूला बसलो, जास्त काही लांब गेलो नाही मग. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तिथं पण विषय असा चालू झाला की जो आलो आहे आत्ताच्या पिकनिकला किंवा आत्ताच्या आपण रियुनियनला, पण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की त्यांचं जे मत होतं ना, अरे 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 त्यांनी सगळ्यांनी ठरवलं होतं की नेक्स्ट आपण कुठे फिरायला जायचं, त्याच्यावरून धमाल आणि तिथं सगळा गोंधळ उडाला. मुली म्हणत होत्या की नको वन डे आपण जाऊया, मुलं म्हणत होते की तुम्हाला जसं जमेल तसं, पण थोडंसं लांब जाऊया, मुंबईच्या थोडंसं बाहेर पडूया आपण. आणि मुलींचं म्हणणं होतं की नको नको मुली मुंबईच्या बाहेर नको, कारण आम्हाला घरी देखील यायचं आहे परत रात्री वगैरे लवकर. आणि अशा पद्धतीने सगळा गोंधळ उडाला होता. सगळेच्या सगळे म्हणतात ना की प्रत्येकजण आपापलं डिसिजन, आपापलं मत तिथे मांडत होतं. कारण तिथे काय आमच्यासमोर व्हॉट्सअप नव्हतं, कारण नेहमी व्हॉट्सअपला कसं होतं की रिप्लाय देताना प्रत्येकाला त्रास व्हायचा. पण आता मात्र सगळे एकत्र भेटले होते आणि सगळ्यांची धमाल म्हणतात ना की एका जागेवरच चालू होती. तर असो मंडळी, खूप छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर काही थोडंसं आम्ही फोटोशूट वगैरे केला. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मग हळूहळू हळूहळू आम्ही हॉटेलकडे जेवणाच्या दिशेने निघालो नंतर. आणि हे बघा पोचलेलो आहे हॉटेलमध्ये, ढणटणॅन. आणि छान असं म्हणतात ना की मेजवानीचा उपभोग घ्यायचं ठरवलं होतं. पण असं झालं की त्याच्यामध्ये व्हेजवाले जास्त म्हणतात ना की काउंटडाऊन झाले आणि आम्हा लोकांचं काउंटडाऊन नॉनव्हेजमध्ये कमी लोकांचं झालं. आणि नंतर मग परत आम्ही म्हटलं की अरे असं कसं काय, म्हटलं नॉनव्हेजचं तर जास्त व्हायला पाहिजे होतं, पण तसं नाही घडलं, व्हेजचं जास्त घडलं. आणि व्हेज बऱ्याच जणांनी थाळी मागवली. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मस्त असं सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे. आणि छान असं ज्यावेळेला मी व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेला सगळ्यांचं लक्ष होतं की बाबा व्हिडिओमध्ये आपण आलो पाहिजे, आपण आलो पाहिजे, असं प्रत्येकाला वाटत होतं. कारण कुठेतरी इकडे तिकडे आपण कोणाशी काय दुसरं बोलत नाही किंवा व्हिडिओ नक्की येतोय का नाही, आपला व्हिडिओ त्याच्यामध्ये येणार की नाही, ह्याच्यावरती सगळ्यांचं लक्ष होतं. आणि हे बघा व्हेज थाळी सगळ्यात पहिली पोचलेली आहे आणि सगळेच्या सगळे मस्तपैकी आनंद घेत आहेत, तुम्हाला सगळ्यांना सांगेल या सगळ्या गोष्टींचा. आणि नंतर मग ही नॉनव्हेज थाळी आल्यानंतर मग परत आम्ही त्याचाही आस्वाद घेण्याचा प्रयत्न केला. आणि ही बघा थाळी सगळ्यांच्या समोर स्पेशल थाळी आलेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की छान असं जेवण झालं. सगळेच्या सगळे मस्तपैकी फिरून देखील दमलेले होते, गप्पा मारून दमलेले होते, पण कोणाच्याही चेहऱ्यावर असं जाणवलं नाही की थकवा आलाय वगैरे. आणि हे बघा कसे टाटा करायला लागले, कारण सगळ्यांना निरोप घ्यायचा होता, सगळे आपापल्या घरी जाणार. अशा पद्धतीने रियुनियनची पार्टी संपलेली आहे आणि सगळे टाटा बाय बाय करतात सर्वांना. हाय, तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आज छान पद्धतीने फार दमलोय आणि रियुनियन जी आज झालेली आहे ती जबरदस्त आणि एकदम मस्तपैकी झालेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना किस्सा सांगेल, नाही असं नाही एक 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 एक, कारण कसं होतं की बऱ्याच गोष्टी आठवणी असतात. मित्र मैत्रिणी म्हटलं की म्हणतात ना की जे काही आपले प्रॉब्लेम असतात ते म्हणतात ना की सगळेच्या सगळे सामावण्याची जर एखादी जागा असेल तर ते मित्रमैत्रिणी असतात. कारण एखादी चुकी असेल, एखादं म्हणतात ना की चांगली गोष्ट झाली असेल किंवा चुकीची गोष्ट झाली असेल तरी देखील ती सामावून घेणं हे मित्रमैत्रिणींमध्येच जुळून जातं. जे शाळेचे लहानपणाचे आपले मित्र असतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जसं शाळेमध्ये पण असंच सगळ्यांचं असायचं की तो एकदम हुशार आहे आणि ती एकदम हुशार आहे किंवा तो एकदम ढब्बू आहे, त्याला काय जमत नाही, या हा हा ठीक आहे, हा नॉर्मल आपला काय एवढं टेन्शन नाही. म्हणजे असे जे काही गोष्टी असायच्या त्या शाळेमध्ये असायच्या. पण ज्यावेळेला तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तब्बल चोवीस वर्षानंतर, बावीस वर्षा बावीस ते चोवीस वर्षानंतर ज्यावेळेला सगळे एकत्र भेटतात त्यावेळेला कोणीही म्हणतात ना की मोठा छोटा असं काय राहिलेलं नसतं. प्रत्येकाला एकमेकांना बघण्याची इच्छा असते, एकमेकांशी बोलण्याची इच्छा असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण थोडंसं काहीतरी बोलायला पाहिजे, आपण सगळ्यांशी गप्पा मारायला पाहिजेत. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ह्या चर्चेतून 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 नवनवीन काही ना काहीतरी गोष्टी ह्या निघत राहतात आणि मग विषय वाढत जातो. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आज पूर्ण दिवस आम्ही धमाल केलेली आहे. सगळेच्या सगळे संगती होते, जेवलो एकत्र किंवा त्याचबरोबर तुम्हाला सांगेल की दिवसभर फिरत होते एकत्र, केक कटिंग वगैरे केला, तर ते सगळं तुम्ही पाहिलंच असेल. आता मी ज्या व्हिडिओमध्ये सगळं ते तुम्हाला बोलायची गरज नाही, ते तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. पण त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याचशा गोष्टी म्हणतात ना की शाळेतले किस्से, सरांनी मारलेलं, कोणाकोणाला फोडून काढलं. त्याचबरोबर म्हणतात ना की शाळा सुरू होताना सरांना जर काठी मिळत नसेल वगैरे तर सर सांगायचे की हा उद्याच्याला काठी कोण घेऊन येईल वगैरे. बाकीच्या वर्गाला अख्ख्या सगळ्या राग यायचा, असं वाटायचं की ह्याला धरून म्हणतात ना की उचलून आपटायला पाहिजे, अशी मुवमेंट असायची. पण तो मुलगा असा दाखवायचा, भले तो ढ असला तरी चालेल, पण तो असा दाखवायचा, लगेच बोटवर करायचा, सर मी उद्या छडी घेऊन येतो म्हणून. आणि मग त्या छडीने सगळ्यांना बदडायचे म्हणतात ना की सर पण. आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने वळण लावलं. त्याचे दिवस आज म्हणतात ना की परत रिटर्न यावेत असं प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येकाला असं वाटतं की आपले गेलेले दिवस परत रिटर्न यावेत, पण मित्रांनो तसं होत नाही, कारण गेलेली वेळ ही पुन्हा कधीच येत नाही, तुम्हाला सगळ्यांना सांगेल. आणि आता म्हणतात ना, आता असं वाटतं की शाळेतले दिवस चांगले होते, परत ते दिवस कधी अनुभवायला भेटले तर किती बरं वाटेल वगैरे, पण तसं होत नाही मित्रांनो, कारण वेळ जी गेली ती गेली निघून. आता आपण म्हणतात ना की पुढच्या पदार्पणामध्ये आपण प्रवेश करतोय. आज चाळीशीच्या पुढचं जे काही म्हणतात ना की पदार्पण आहे त्याच्यामध्ये आपण आता सगळ्यांनी एंट्री मारलेली आहे. तर असं परिस्थिती आहे की आता तिथं देखील आता तिथलं कॉम्पिटिशन आपल्या सगळ्यांना जिंकायचं आहे किंवा त्या त्या वयामध्ये सगळ्यांना सगळ्या गोष्टी हँडल करायच्या आहेत. पण असो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की जे शाळेचे दिवस असतात ते फार छान होते. आणि आज ज्या पद्धतीने म्हणजे माझं देखील भाग्य आहे की मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की माझे मित्रमैत्रिणी वगैरे त्यांच्याबरोबर म्हणतात ना की रियुनियनची आम्ही एक छोटीशी पार्टी किंवा छोटंसं म्हणतात ना की दिवसभर एकमेकांशी गप्पा मारण्याचं जे काही टायमिंग आहे ते मस्तपैकी ठरवलं होतं. आणि जायचं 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 रियुनियन करायची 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 असे भरमसाठ सगळ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न होते. पण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी भेटल्यानंतर <coughs> सगळेच्या सगळे प्रश्न त्याचे उत्तर सगळ्यांना भेटलेले आहेत आणि छान प्रोग्राम करून सगळेजण आपापल्या घरी आज गेलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही देखील सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि म्हणतात ना की तुमच्या देखील प्रत्येक वर्षातल्या ज्या काही रियुनियन्स असतील त्या तुम्ही देखील एकमेकांना भेटत चला वगैरे, कारण आयुष्यामध्ये परत दुसरं काही नाही आहे मित्रांनो. कधी कोणती गोष्ट कधी घडेल काही सांगता येत नाही. तर हा जो काही आनंद आहे तो म्हणतात ना की दरवर्षी घ्यायला पाहिजे. मी तर म्हणेल मध्ये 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 पण ज्यांना ज्यांना जे ठरवता येईल ते प्रोग्राम ठरवा, मस्त एन्जॉय करा, मस्त लाईफ जगा. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण म्हणतात ना की माझं स्वतःचं भाग्य आहे, मी मगाशीच म्हटलं की माझं स्वतःचं भाग्य आहे की मला असे मित्रमैत्रिणी भेटले की यांच्या सानिध्यामध्ये राहिल्यानंतर म्हणतात ना की कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासत नाही असं होतं. आणि हे खरं आहे, मित्र हे असायला पाहिजे लाईफमध्ये, मित्र नसतील तर काही नाही आहे. लहानपणी एका चॉकलेटसाठी सगळेजण म्हणतात ना की तरसायचे, अशी परिस्थिती होती. पण आज तेच मित्र म्हणतात ना की नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, काही करू आपण, कुठल्याही गोष्टीला आपण एकत्र राहू, कुठेही काहीही पाहिजे ते आपण सगळे एकत्र करू शकतो. म्हणजे ही जी काही <coughs> ऐक्याची जी भावना आहे ती सगळ्यांच्या मनामध्ये जागृत होते छान पद्धतीने. आणि तुम्हाला देखील सगळ्यांना रियुनियन तुमच्या सर्वांच्या करायच्या आहेत. तर मित्रांनो, आमची रियुनियन खूप छान पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन केलेले आहे, खूप धमाल केलेली आहे आणि अजून नेक्स्ट काही ना काहीतरी चांगल्या पद्धतीने अजून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा आमचा ब्लॉग ते सर्वांनी बघायचा आहे आणि कमेंट्स करून सांगा. बाकी सगळ्यांना भेटूया आता उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye, tata.